सीटूच्या वर्धापन दिनानिमित्त सीटू कार्यालयात ध्वजारोहण करण्यात आले.
सिटूचे मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर इथं सिटूच्या पंचावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर आणि सिटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी कामगारांनो एक व्हा, कामगार एकजुटीचा विजय असो, सिटू वर्धापन दिन चिरायू हो, कामगार कायद्याची अंमलबजावणी करा, जनसुरक्षा विधेयक मागे घ्या अशा गगनभेदी आवाजात जोरदार घोषणांनी सारा परिसर दणाणून सोडला.
लाल झंडे को लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. जगातील कामगारांनो एक व्हा, एक व्हा, एक व्हा. जगातील कामगारांनो एक व्हा, एक व्हा, एक व्हा. C I T U करो पुकार, इन्कलाब जिंदाबाद.
यावेळी मंचावर comrade Yusuf Shaikh major, comrade Kamini Adam, comrade Nalini Kalburgi, Nasima Shaikh, comrade Hanif Satkhed, comrade Rangappa Mareddy, comrade Venkatesh Kongari, comrade advocate Anil Vasam, comrade Deepak Nikambe आदींची उपस्थिती होती. यावेळी सिटू संलग्न सर्व युनियन्सचे पदाधिकारी आणि सदस्य तसंच कार्यकर्ते उपस्थित होते.